निवडणुकींच्या तारखांची घोषणा झाल्यानंतर उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जसजशी लगबग सुरू झाली तसतशी ग्रहताऱ्यांची स्थिती, शुभ अशुभ दिवस पाहण्यासाठी पुढाऱ्यांनी ज्योतिषांचे उंबरठे झिजवणंही सुरू केले आहेत. पाहूयात या सगळ्या गमतीशीर घडामोडी या रिपोर्टमधून.
ज्योतिषांच्या दारी पुढाऱ्यांची गर्दी. अर्ज भरण्यापूर्वी पाहिली जाते ग्रहताऱ्यांची स्थिती. इच्छुक उमेदवारांकडून शुभ अशुभ दिवसांची चाचपणी. तपासलं जात आहे विरोधकांचं राहू गुरुबल. ज्योतिषांच्या सल्ल्यानेच केले जात आहेत दानधर्म. लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेले उमेदवार अर्ज भरण्यापूर्वी ग्रहतारे आणि शुभ अशुभ दिवस कोणता हे जाणून घेण्यासाठी ज्योतिषांचे उंबरठे झिजवतायत. ठिकठिकाणच्या ज्योतिष बुवांकडे आपली रास आणि ग्रहताऱ्यांची स्थिती यांचं गणित जुळवण्यात गुंतलेले ते पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्रात यंदा 4 टप्प्यात निवडणुका होत असल्यानं प्रत्येक टप्प्यात अर्ज भरण्यासाठी 7 दिवस देण्यात आले. या 7 दिवसांमध्ये कुठला दिवस शुभ आणि अशुभ हे नेत्यांना जाणून घ्यायचं असल्याचं उदय साने गुरुजी सांगतात.
या निवडणुकीचे एकंदर 7 टप्प्यामध्ये ही निवडणूक होईल आणि या 7 टप्प्यांचा एकत्रित आपण विचार जर केला तर आपल्याला असं दिसतं, पहिला टप्पा हा रवी शनी केंद्र योगाचा आहे. यात जे जे उमेदवार उभे असतील त्यांना प्रचंड संघर्षाला तोंड द्यावं लागेल. त्यानंतरचा जो टप्पा आहे दुसरा, यामध्ये 97 उमेदवार उभे असतील. या 97 उमेदवाराला चंद्र शनीची बाधा होणार आहे.
केवळ स्वतःसाठी शुभ तारखाच पाहिल्या जात नाहीयेत, तर विरोधकांचं राहुबल आणि गुरुबल सुद्धा तपासलं जात आहे.
कसं आहे, निवडणूक म्हटलं की प्रत्येकाला असा विषय असतो की आपणच जिंकावं. अशी कोणतीही व्यक्ती नाही की जी अर्ज भरण्यासाठी जाते आणि तिला वाटते की आपल्याला अपयश यावं. या कारणास्तव ही रीग लागण्याची पहिले कारण आहे. आणि याच्या पाठीमागे आत्तापर्यंत त्यांना आलेले अनुभव आणि असलेला आपला पगडा, ज्योतिषशास्त्राचा त्यांना आलेला अनुभव, याकरता ह्या लोकांची आपल्याकडे रीग लागते.
निवडणुकांच्या तोंडावर पुढाऱ्यांचा ज्योतिषांचे उंबरठे झिजवणं हे काही महाराष्ट्राला नवीन नाहीये. मात्र अशा नेत्यांची ज्योतिषांच्या घराकडे वळलेली पावलं खरंच जनतेचं अशा पद्धतीनं कितपत भलं करतील ही मात्र शंका आहे. Sagar Awhad, TV9 Marathi, Pune.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.